शुभ सकाळ. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. सुंदर सकाळ आणि गरमागरम पोह्यांचा नाश्ता. त्यानंतर गरमागरम अद्रकचा छान मस्त कडक चहा. दुपारची कामे करून घेतली. थोडे कपडे प्रेस करायचे बाकी होते, ते काम पूर्ण केलं. दुपारच्या जेवणामध्ये छोल्यांची भाजी आणि चपाती होती. त्यानंतर विहा स्कूलमधून आली आणि तिचा नट्टापट्टा चालू झाला.
ऍक्टिंग करत आहे मी.
हो का? करून दाखव कशा करतात टीचर, काय म्हणतात?
ये देखो, एक्टिविटी रूम में गए कि हमने बातें नहीं करने हैं, टीचर पूजा करते हैं वो देखना है चुपचाप. और लास्ट मॉर्निंग बता रही हूँ, ऐसे कभी भी नहीं करना चाहिए.
डान्स करते का?
तो
बिना गाण्याचाच डान्स करते का तू? हं? नाही, बरं राहू दे, बाय कर.
बाय.
रात्रीच्या जेवणामध्ये बटाटे वांग्यांची भाजी आणि भेंडीची भाजी होती. विहाचा रात्री अभ्यास घेतला.
अभ्यास पूर्ण करून विहाला व्हिडिओ आणि फोटो काढायचे होते, तर पुन्हा तयार झाली. तिच्या हाताने बघा कसा मेकअप करते आणि छान असे मस्त फोटो काढू दिले तिने. पुढे तुम्हाला बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
का बरं मेकअप करते आहे का तू? तयारी का बरं करते आहे? मेकअप का बरं करते आहे तू?
फोटो काढायसाठी.
हो का? छान कर. इथं आहे ना, इथं इथं घेऊन ये. हां बस, जास्त नको लावू विहा. <laughs> खूप मोठी नाही लावायची. बस झालं बेटा.
बस झालं.
आण. मानेला
लागते ना, थांब ना.
लावते का? लाव ना. बरोबर लाव. बघू दे. <laughs> थांब. वर बघ, बघू दे. अरे वा, छान लावली. हे घे लिप बाम लाव. बस बस ग. <laughs> हे घे आता. झाकण लाव ना. हा, मी लावते, राहू दे. हळू. देऊ का घालून?
नाही.
घाल मग. डोळे लाव. टाक. टिकली पाडली का? नाही ना? ते गळ्यातली माळ सरळ कर.
कशी दिसते?
मस्त. <laughs>